आज आमच्या भगिनी शहीद जवान पत्नी आणि विधवा पत्नी आज कलेक्टर ऑफिसच्या समोर आपल्या मागणीसाठी, आपल्या न्याय हक्कासाठी आज सातारा जिल्हा कलेक्टर ऑफिसच्या समोर आमरण उपोषणासाठी बसलेले आहे. तर त्याच्या पाठिंब्याच्या समर्थनात आम्ही आज सकाळपासून संपूर्ण माहिती घेतली. त्या माहितीमध्ये निदर्शनात आलं की एका दळवी नावाच्या व्यक्तीचं घर वाचवण्यासाठी, त्याचं अंगण वाचवण्यासाठी एका अबला स्त्रीवरती म्हणजे अन्याय ह्या प्रशासनानं केलेला आहे. जो त्या प्रशासनाच्या माध्यमातून जो आजचा हा या सातारा जिल्ह्याचा पंचायत समितीचा BDO बुदे याने आणि असणाऱ्या ग्रामपंचायतमध्ये असणाऱ्या ग्रामपंचायत सर्व कर्मचारी आणि ग्रामपंचायतल्या मधल्या त्या सरपंच आणि त्यांच्या सहकार्यांनी त्या आमच्या भगिनीचं कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे. त्यांचं असणारं उपजीविकेचं साधन म्हणजे ते आपल्या डंक आणि गिरणी या माध्यमातून त्यांचं असणारं उपजीविकेचं साधन चालत होतं, तर ते संपूर्ण काढून फेकून देण्याचं काम या प्रशासनानं केलेलं आहे. या माध्यमातून मला माध्यमांना एवढं सांगायचं आहे की कुठलंही काहीही तपासणी न करता, उलट तपासणी न करता, त्यांची माहिती न घेता, त्यांचा विचार न करता, त्यांना कुठली नोटीस न देता यांनी काय केलं, 25 तारखेला 25/1/2024ला सकाळी आदेश काढला.
आणि 25/1/2024ला संध्याकाळी संपूर्ण त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होण्यासारखं ती असणारं खोकं, त्यांचं असणारं पत्र्याचं शेड सगळं उचकटून त्यांचं असणारं सर्व साहित्य सगळं रस्त्यावर फेकून दिलं. तर यासाठी ही मोगलाई लागू झालेलं नाही. यासाठी या त्यांना असं वाटत असेल की त्यांच्या पाठीमागं कोणी नाही, तर या त्यांच्या पाठीमागं असणाऱ्या संपूर्ण राष्ट्रीय समाज पक्ष असेल, RPI असेल, आमचे दादासाहेब ओव्हाळ साहेब असतील, आमचे तात्या असतील, यांच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण जिल्हाभर या विषयासाठी आंदोलन करणार आहोत, त्यांना पाठिंबा देणार आहोत. या विषयावर जर लक्ष नाही दिलं किंवा दक्षता नाही घेतली तर ह्याचा आंदोलनाचा प्रकार हा दैनंदिनी तीव्र होत जाईल. आज एका बाजूनं या देशाचा मुख्यमंत्री, एका बाजूनं या देशाचा प्रधानमंत्री, राज्याचा मुख्यमंत्री असं म्हणतो की या महिलांना रोजगार मिळाला पाहिजे, महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली पाहिजे, आणि दुसऱ्या बाजूला असणारं हे प्रशासन त्यांचा असणारा रोजगार संपवण्याचं काम करतंय, त्यांचा असणाऱ्या रोजगारावरती गदा आणण्याचं काम करतंय. आणि हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही. या माझ्या भगिनीला न्याय मिळावा ही या माध्यमाच्या वतीनं माझी विनंती आहे.